ये जो लोग यूट्यूब में इस तरह का
यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, इस पे सब पे रील वायरल कर देते हैं।
हाँ, तो उससे क्या होता है कि भावुक जनों के हृदय में जो दुख पहुंचता है वो दुख एकत्रित होकर जब आपको परिणाम मिलेगा, क्योंकि आप गलत है, आपने गलत न्यूज दी, तो उसका जब परिणाम आपको आएगा तब आप संभाल नहीं पाओगे। इसलिए सबसे प्रार्थना है कि जानकारी, सही जानकारी ही समाज को दी जाए, गलत जानकारी न दी जाए, जिससे कोई भी जानकारी गलत नहीं देनी चाहिए, सही जानकारी देनी चाहिए, तभी तो उसका महत्व है।
चुकीच्या पोस्ट मागं माहिती नाही किती लोक आहेत आणि कोणत्या धर्माचे लोक आहेत. एवढं मात्र नक्की आहे की हे लोक व्ह्यूजसाठी आणि पैसे कमवण्यासाठी करतात. त्यांचा नवीन ट्रेंड झालाय, जे पण नवीन पेजेस ओपन करतात यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, त्यांना माहिती आहे आपलं अकाउंट ग्रो होणार नाही, त्याच्यासाठी ते थंबनेल असं कॅची बनवतात जेणेकरून लोकांनी क्लिक केलं पाहिजे. मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा, असे पोस्ट करून तुमचं घर तर चालेल पण कर्म डबल नाही येईल. तुम्ही प्रेमानंदजी महाराजांचे व्हिडिओज, रील्स बघितले असतील, तुम्हाला पण कळून येतं की सायंटिफिकली प्रॅक्टिकली आन्सर आजकालचे इथं साधू संत कोणच देत नाही. सगळे ब्लॅक मॅजिकवरती बिलीव्ह करणारे, तुमचं मॅनिप्युलेट करणारे, तुम्हाला इन्फ्लुएन्स करणारे साधू संत आहेत. पण प्रेमानंदजी महाराजांसारखे प्रॅक्टिकल आणि सायंटिफिक बोलणारे लोक खूप कमी आहेत. आणि हेच रिझन आहे जी यंग पिढी आहे, जी करणी आणि ब्लॅक मॅजिकवरती बिलीव्ह नाही करत, म्हणजे प्रॅक्टिकल विचार करते, त्यांना प्रेमानंदजी महाराजांसारखे व्हिडिओज इन्स्पायर करतात. ह्याच्यापासून एक गोष्ट तर शिकायला भेटते की तुम्ही लाईफमध्ये किती पण चांगलं कामं करा, किती पण लोकांना चांगलं करा, किती पण चांगलं कार्य करा, तुम्हाला हेट भेटणारच आहे, तुमच्याबद्दल हेट पसरवला जाणारच आहे. धन्यवाद.